नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शब्द मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. मागील भागात वाचली पूजा चालू होती आणि एलिजा तिथे येते. ख्रिश्चन धर्माची आहे हे तिच्या गोरापान आणि नितळ चेहऱ्यावरून दिसून येत होते. तिच्या गळ्यात जीससचे लॉकेट होते. ते कोणालाच ओळखत नव्हती, फक्त सारंगला ओळखत होती. सारंग पूजा चालू असताना अधूनमधून एलिजाकडे पाहून गालात हसत होता आणि परत एकदा स्वाती गैरसमज करून बसत होती. हीच ती मुलगी जिच्यावर सारंग प्रेम करतो का? पण दुसऱ्या धर्माची आहे म्हणून आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही. पाहायला सुंदर आहे. स्वाती विचार करत पूजेत बसली होती. तिचं लक्ष गाला लागतच नव्हतं, तरी आज सर्वांचा मान राखून पूजा करत होती आणि शांत राहून रात्रीची वाट पाहायची होती. आज सारंग माझ्याशी बोलणार आहे, खरं सत्य एलिजा आहे का दुसरी आहे हे सांगणार आहे. पूजा झाल्यावरच सारंग आणि स्वाती सर्वांच्या पाया पडतात. सर्वजण एकच आशीर्वाद स्वातीला देत होते, लवकर बाळकृष्ण होऊ दे. स्वाती मात्र चेहऱ्यावर हास्य दाखवते, पण मनातून खूपच दुःखी झालेली असते. दूरपासून पाहुणे येणे जाणे चालूच होते. त्यांच्यासोबत बोलण्यात वेळ निघून जात होता. 7 वाजता जेवणाचा कार्यक्रम चालू होता. सारंग पाहुण्यांसोबत बोलत बसला होता. एलिजाला आत्ताच विचारणे योग्य आहे. सारंग सांगायच्या अगोदरच एलिजा काय सांगते हे बघते. एलिजा, तुला सारंगची रूम दाखवते. सकाळपासून तुझ्याकडे लक्ष देता आले नाही, स्वाती म्हणते. एलिजाला माहीत होते स्वातीच्या मनात काय चालू आहे, म्हणून ती सुद्धा म्हणते, हो चल, मी फ्रेश होते, नंतर जेवण करते. स्वाती एलिजाला रूममध्ये नेते आणि दरवाजा बंद करते. ही आहे तुमची रूम, कशी आहे, आवडली ना? स्वाती म्हणते. एलिजा गालातच हसते. आमची नाही भाभी, ही रूम तुमचीच राहणार आहे. 2 दिवसांनी मी इथून जाणार आहे. तू सारंगला सांगशील आणि मी तुला भाभी कशी म्हणतेस, तुला नातं नाही. ती स्वातीला म्हणाली, बसा भाभी थोडा वेळ. भाभी, तुमच्या मनात खूप प्रश्न आहेत, मला माहीत आहे. ब्रदरने मला सांगितले. इतका वेळ तुम्ही शांत राहिला, थोडा वेळ जाऊ द्या. सारंग ब्रदर सर्व सांगणार आहे. अगं, तू त्याची गर्लफ्रेंड आहेस ना भाभी, का स्वतःचा गैरसमज करून घेतलात? सारंग ब्रदरच्या आयुष्यात तुमच्या व्यतिरिक्त कोणीही दुसरी मुलगी नाही. त्याने तुम्हाला मुद्दाम खोटं सांगितलेलं आहे, कारण तुम्ही म्हणालात तुझे दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे, नाहीतर तो हनीमूनला सर्व खरं सांगणारच होता. आता जे सांगणार ते खरं आहे. मी राहणार आज साक्ष देण्यासाठी, पण भाभी माझ्या ब्रदरला दोषी ठरवू नका. त्याचं खूप खूप प्रेम आहे तुमच्यावर. ती स्वातीच्या खांद्यावर हात ठेवतच म्हणाली, सांभाळा स्वतःला, म्हणून निघून जाते. स्वातीच्या मनात विचारांचे आता काहूर माजलेलं असतं. एलिजा सारंगला भाऊ म्हणते, मी का तिच्यावर शंका घेतली? सारंगच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी मुलगी नाही, तरी तो मला जवळ का घेत नाही? याचं उत्तर आता तोच देणार आहे. स्वाती बाहेर जायला लागते तर सारंग आतमध्ये येत असतो. अगं, एकटीच रूममध्ये बसून आहेस, पाय दुखत आहे का? मी हॉस्पिटलला जाऊ म्हटलं तर नको म्हणालीस, ऐकत नाही माझं तू. सारंग, मी एलिजाला विचारत होते. स्वाती, आज तुला माहिती पडणार आहे सर्व काही गोष्टी. चल जेवण करून गोंधळी आले आहेत. सारंग, इतका कसा नॉर्मल राहू शकतोस? अरे आजपासून मला आपण वेगळे होणार आहोत. स्वातीनंतर विचार करू, आता शांत राहून जेवण कर. स्वाती सारंगच्या मागे जायला लागते. तिच्या आधीच पायाला थोडीशी जखम झालेली असते. दिवसभर दुर्लक्ष करून ती कशीबशी राहिली. आता तिला चालताना त्रास होता तरी ती थोडी लंगडत लंगडत जात असते. स्वाती, पाय बरा नाही ना?
झाला. अगं सकाळपासून पाय बरा आहे म्हणून तू दुर्लक्ष करत राहिलीस. मॉम, स्वातीला आधी दवाखान्यात नेतो. सारंग जेवण करूनच गोंधळी आलेले आहेत, पूजा सुरू करायची आहे. सारंग पूजा सुरू करूनच मगच नंतर दवाखान्यात जा. नंतर गोंधळी गाणं म्हणत राहणार. स्वाती आईला मदतीस घेऊन गोंधळीला पूजेचं साहित्य देते. गोंधळी देवी स्थापना केलेल्या पूजेसमोर हळदीने देवीचा मुखवटा काढून तिचा कुंकवाने शृंगार करतात. खण नारळ ठेवून पूजेची तयारी करून ठेवत असतात. तोपर्यंत सर्वांची सारंग जेवण आटोपून घेत असतो. सारंग आणि स्वाती देवीच्या हळदीच्या मुखवट्याची पूजा करून पाया पडतात. अंगणात मात्र सर्वजण गोल रिंगण करून बसलेले असतात आणि गोंधळी देवीची स्तुती तंबोरा वाजवूनच सुरू करतात. 5 भारूड झाली आणि स्वाती सारंगला म्हणाली, सारंग आता स्वातीला दवाखान्यात घेऊन जा. आई रात्र झाली आहे, हॉस्पिटल बंद झालं असणार. सारंग मला माझ्या दवाखान्यात ने मी इंजेक्शन देते. एलिजा मी विसरूनच गेलो, तुझ्या हॉस्पिटलमध्ये जाता येईल, चल स्वाती. म्हणून सारंग स्वातीचा हात पकडूनच तिला गाडीकडे घेऊन जातो. स्वाती सकाळी जायला पाहिजे होतंस, पूजेत खंड पडेल म्हणून अंगावर दुखणं काढलंस. श्रेया, सर्वांची आरामाची व्यवस्था झाली का? स्वाती विचारत असते. मॉम उद्या गाद्या टाकलेल्या आहेत, तुम्ही छान गाणं म्हणा. आता आम्ही 4 वाजता येतो इकडे. बाईसाहेब आता आमचं काम देवीला जागं ठेवायचंय, तुम्ही निवांत राहा. सारंग आणि एलिजा स्वातीला घेऊन दवाखान्यात गेलेले असतात. घरूनच दवाखान्यात गेल्याचं दाखवलं तरी सारंगने मात्र गाडी एलिजाच्या घराकडे वळवलेली असते. सारंग, आपण कुठे चाललेलो आहोत? स्वातीने न राहून त्याला प्रश्न विचारलाच. एलिजाच्या घरी. दवाखान्यात जाणार होतो ना? दवाखान्यात जायला एलिजा चावी घेणार आहे. भाई मी तेच म्हणणार होते, चावी घरी आहे. एलिजा म्हणाली, गाडी घराजवळ थांबवतो. एलिजा चावी घेऊन परत गाडीत येऊन बसते. एलिजा जिथे काम करते त्या हॉस्पिटलमध्ये सारंग स्वातीला घेऊन येत असतो. सारंग दवाखान्यात कोणाच नाही. स्वाती म्हणाली, डॉक्टर अंकल परदेशात गेलेले आहेत, एलिजा इथे सिस्टर आहे. सारंग म्हणतो. स्वाती बोर्ड वाचते आणि तिच्या छातीत धडकीच भरते. ती सारंगला घट्ट पकडते. भाभी इथे बसा, एक इंजेक्शन लावते आणि जखमेवर ड्रेसिंगसुद्धा करून देते. एलिजा म्हणते. स्वाती काही न बोलता चुपचाप खुर्चीवर बसलेली असते. तिचे हात थरथरत होते. सारंग तिच्या खांद्यावर हात ठेवत असतो. एलिजा इंजेक्शन लावून जखमेवर ड्रेसिंग करून देत असते. भाभी तुम्ही सकाळीच दवाखान्यात यायला पाहिजे होते, अंगावर दुखणं काढणं बरं नव्हे, स्वतःला त्रास होतो. एलिजा म्हणाली. झालं का एलिजा, आता निघू घरी? गोंधळी गाणं म्हणत असतील, मला निघावं लागेल. स्वाती उठायला जाते तेव्हा सारंग म्हणतो, स्वाती आज मी तुला सर्व काही खरं सांगणार आहे, यासाठीच तर तुला मी दवाखान्यात आणलेलं आहे. इंजेक्शन आणि ड्रेसिंग एलिजा घरी करू शकलेली असते. भाई तू बोल, मी बाहेर राहते. एलिजा म्हणाली. एलिजा तू थांब, माझं सत्य फक्त आणि फक्त तुलाच माहिती आहे, एक तर डॉक्टर आणि दुसरी तू. सारंग स्वातीच्या जवळ एका खुर्चीवर बसतो. स्वाती आधी पूर्ण ऐकून घे, आज मी इतकंच म्हणणार आहे, जे काही सांगणार ते आई अंबाबाईला साक्षी ठेवून सत्य सांगणार आहे. स्वाती मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही मुलीवर कधीच प्रेम केलं नव्हतं आणि करणारही नाही, पण मी तुला पत्नीचं सुख देऊ शकत नाही. फक्त तुलाच नाही तर मी कोणत्याही स्त्रीशी शारीरिक संबंध ठेवू शकत नाही, कारण माझ्यात ती क्षमता नाही. स्वाती तुला समजतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? मी सारंग पुढे बोलणार तेव्हा स्वाती त्याच्या ओठावर बोट ठेवते. तिच्या डोळ्यात पाणी आहे. सारंग, पुढे बोलू नकोस. तो तिचे हात घेऊन आपल्या कपाळावर लावतो. स्वाती, मला माफ कर. आजपर्यंत तुझ्यासोबत जी थट्टा केली ती जाणून बुजून केली. मी हनीमूनला तिथे हेच सांगणार होतो म्हणून ड्रिंकही घेतलं, पण तू त्याआधी माझी डायरी वाचली. डायरीतली सुसाईड नोट मी स्वतः लिहिली होती. त्या दिवशी मी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, पण तुझा चेहरा आठवून मी पुन्हा सुसाईडही करू शकलो नाही गं. सुसाईड करताना कोणतं कारण लिहू म्हणून मी खोटं लिहिलं. तूच गैरसमज करून घेतलास. आपल्या खोलीत कपाट आहे, तिथे आपला फोटो आहे, त्यामागे एक लॉकर आहे. मी उपचार घेत होतो, त्या फाईल्स आणि औषधं तिथे ठेवतो. त्याची चावी माझ्याजवळच असते. तू माझ्या आयुष्यात आलीस आणि तुझ्या स्पर्शाने माझ्यात ताकद यायला लागलेली आहे, मला असंच वाटतंय. पण सर्व निरर्थक. हा सारंग जन्मापासूनच नपुंसकतेचा दोष घेऊन जन्माला आलेला आहे. हे सत्य डॉक्टर अंकल जे माझे उपचार करतात आणि एलिजा माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि बहीणसुद्धा आहे, यांच्या व्यतिरिक्त घरात कोणालाच माहिती नाही. स्वाती, तू मला दोष दे, पण माझ्या घरच्यांना दोषी ठरवू नकोस. तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य आहे. तुला काही विचारायचं असेल तर तू विचारू शकतेस. स्वाती, बोल ना काहीतरी. सारंग, घरी गोंधळी आहेत. मला आई अंबाबाईचं गाणं ऐकायचं आहे. घरी चल. स्वाती, तू इतकी शांत का आहेस? तुला खरं वाटत नाही का? एलिजा, स्वातीला सांग हे सगळं सत्य आहे. स्वाती, मी डॉक्टर अंकलला व्हिडिओ कॉल करतो, ते तुला समजावून सांगतील. त्यांनी मला सांगितलं होतं सारंग तू कधीच लग्न करू नकोस म्हणून, पण काय करणार, तुला स्टेशनवर एका नजरेत पाहून तुझ्या प्रेमातच पडलो मी. कधीच लग्न करणार नाही म्हणून मुलगी समोर आली की दोष काढून नकार द्यायचो मी, पण तुला पाहिल्यावर नकार देऊ शकलो नाही मी. स्वाती, मी चुकलोय ग, मला माफ कर. मी तुझं आयुष्य बर्बाद केलंय. मला बोल स्वाती, तुला वाटत असेल तर दोन थापडाही मला मार, पण तुझ्या मनातला राग बाहेर काढ प्लीज. स्वाती, शांत बसू नकोस. वहिनी, सारंगने जे सांगितलं ते सगळं काही सत्य आहे. एक मिनिट, इथे फाईल आहे. एलिजा कॅम्प्युटर चालू करते. स्वाती, इकडे बघ, मी तुला समजावून सांगते, एलिजा म्हणाली. पण स्वाती म्हणाली, मला सगळं समजलं, आता घरी जाते. आई अंबाबाईचा गोंधळ चालू आहे, घरी पाहुणे आहेत, मला तिथे राहणे गरजेचं आहे. सारंग, चल घरी. जो निर्णय घ्यायचा आहे तो तुला लवकरच सांगेन. आजी सकाळी गावाला जाणार आहेत, नंतर त्यांना आणायला आईबाबा जाणार आहेत. आता मला परत 8 दिवस इथेच राहावं लागणार आहे. त्या 8 दिवसात आपल्याकडे वेळ आहे. स्वाती सारंगचा हात पकडूनच उठते. एलिजा, तू येणार का? अगं चल, आई अंबाबाई आज खरंच माझ्या की या स्वातीवर प्रसन्न झालेली आहे म्हणून ती हसते आणि डोळ्यातील पाणी पुसते. एलिजा म्हणाली, येणार आणि दरवाजा लॉक करते. सारंग गाडी काढतो. स्वाती त्याच्या बाजूला जाऊन बसते. गाडीत आई अंबाबाईचंच गाणं लावते. सीटला टेकून डोळे मिटते. स्वाती आता कोणता निर्णय घेणार? सारंगचं सत्य आणि त्याचं भविष्य यातून ती कोणता मार्ग काढणार? सारंगने मात्र स्वातीला सत्य सांगितलं तरी स्वाती शांतच होती ना. ना तिने सारंगवर राग काढला, ना त्याचा राग तिरस्कार केला, ना घरच्यावर आरोप केले, ना दवाखान्यातून घरी आली ती खरी दवाखान्यातून घरी आली. तिच्या मनाची अवस्था पाहून सारंग अस्वस्थ झाला होता. आता पुढे काय होईल ह्याचा त्याला प्रश्न पडला होता. गोंधळी देवीचं गाणं म्हणण्यात दंग होते. स्वाती एका खुर्चीत येऊन बसते आणि त्याच्याबरोबर सूर मिळवते. तिच्या मनात नेमकं काय चाललंय जोपर्यंत मला समजणार नाही तोपर्यंत मी कोणालाच काही सांगू शकणार नाही. स्वातीला आरामाची गरज आहे तरी ती गाणं गात आहे. सारंग तिच्याजवळ जातो पण तिच्या खांद्यावर हात ठेवून आधार देण्याची हिंमत त्याच्यामध्ये नसते. तो म्हणतो, स्वाती थोडा आराम कर, सकाळी आरतीला तयार व्हायचंय. आणि ती उत्तर देत नाही म्हणत असते. एलिजा स्वातीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, भाभी 2 दिवस 2 तास तरी आराम करा. इंजेक्शन घेतलं आहे, डोळे जड झाले असतील तुमचे. स्वाती उठून खोलीकडे जाते. पायाची जखम दिवसभराच्या धावपळीत ठणकत असते. पाय सुजलेला असतो आणि आज तिच्या काळजाला जी जखम झाली त्यातून तिला स्वतःला सावरण्याची गरजच होती. ती खोलीमध्ये जाते. तिच्या मागोमाग एलिजा आणि त्याचबरोबर सारंगसुद्धा जातात. स्वाती काही न बोलता सोफ्यावर बसते. सारंग दरवाजा बंद करतो. एलिजा स्वातीला सांग, सारंगवर राग काढ, पण स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यात माझी चूक आहे. मी तिला फसवले. मला सगळं काही माहीत असूनही मी लग्न केले. स्वाती अशी शांत राहिलेली मी पाहू शकणार नाही. स्वाती बोल, तुझ्या मनातलं सगळं काही बोलून तू मोकळी होणार प्लीज. भाभी, सारंगचं सत्य कळले तरी तुम्ही शांत आहात. काहीतरी बोला ना. सारंगशी नाही तर माझ्याशी तरी बोला ना तुम्ही. एलिजा म्हणाली. स्वातीच्या डोळ्यात मात्र पाणी आलं होतं. ती पदराने डोळे पुसतच होते. एलिजा, सारंग मला शारीरिक सुख देऊ शकत नाही यापेक्षा मोठं दुःख कोणतं आहे माहिती आहे? याने माझा विश्वास तोडला. मी या घरात पाऊल ठेवलं. सर्वांसमोर आदर्श मुलगा, संस्कारात वाढलेला नातू, सद्गुणी जावई म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये जागा मिळवली. पण तो माझ्या भावनांशी खेळतच राहिला. प्रेमयुक्त शारीरिक सुखासाठीच असतं का? लग्नात 7 वचनं घेतली, ती सगळी खोटी होती. पहिल्या रात्रीच का नाही सांगितलं ह्याने मला? स्वाती, माझ्यात हा दोष आहे. मी तुला कोणतंही सुख देऊ शकत नाही. उलट माझ्याशी कसं वागायचं? स्वाती किती मनावर ताबा ठेवू शकते हे पाहत होता का वाट पाहत होता की स्वाती स्वतःचे कपडे काढून त्याच्यासमोर उभी राहावी? स्वाती, स्वाती काय हे? एलिजा याने सुसाईडचा प्रयत्न केलेला आहे. जर तो गेला असता तर सगळे मला दोषी ठरवले असते. मी हा दोष घेऊन जगले असते का? आज देवीचा गोंधळ चालू आहे. सगळ्यांच्या मनात एकच इच्छा, स्वाती लवकरच आई व्हावी, चौधरी घराण्याचा कुलदीप द्यावी. माझ्यासोबत आजी आजोबांच्या भावनांशी सुद्धा हा खेळत राहिलाय. आता काय करशील तुझ्यातला दोष लपवण्यासाठी? आहे उत्तर तुझ्याकडे? स्वाती, खरंच मी चुकलोय, पण मी तुला दुःखात लोटू शकत नाही. मी विचार केला आहे, सकाळीच सगळ्यांना सत्य सांगणार आहे. तुझ्या आईबाबांची माफीसुद्धा मागणार आहे. स्वाती, मी डिवोर्स देणार तुला. तू दुसरं लग्न करू शकतेस. मी स्वतः मुलगा शोधतो जो तुला सगळं सुख देईल. सारंग, झालं असेल बोलून तर आता मला आराम करू दे. एलिजा, थोडा वेळ आराम कर, नंतर परत आरतीला तयार हो. भाभी, तुम्ही काय ठरवले मला सांगणार नाही का? एलिजा म्हणाली. एलिजा याची मनमानी खूप झालेली आहे. आता जो निर्णय घ्यायचा आहे तो मी घेणार आहे. उद्या तू गावाला जाणार का? नंतर तू येऊ नकोस. मी डिवोर्स पेपर तयार करून ठेवतो. लग्नाची घाई आणि आता डिवोर्सची घाईसुद्धा. कारण काय सांगणार? स्वातीचं मन भरत नाही म्हणून डिवोर्स घेत आहे. तुला खेळ गंमत लग्न म्हणजे गंमत वाटते का? खेळ वाटतो का? मी सासरी परत गेली नाही म्हणून आईबाबांना काळजी लागणारच ना.
आजी आजोबा आपण डिवोर्स घेतोय म्हणून खचून जाणारच ना. आता तू मुकाट्याने आराम कर. 8 दिवसात तुला माझा निर्णय सांगणार आहे मी. तोपर्यंत तोंड बंद ठेव. तोंड बंद ठेवायचं म्हणजे? सारंग विचारतो. आता हेही मीच सांगू का? मी निर्णय घेईपर्यंत कोणालाच काही सांगायचं नाही. मी तसं आहे म्हणून लक्षात राहील. एलिजा, आपण बेडवर आराम करू. सारंग, तू सोफ्यावर आराम करणार. स्वाती ड्रेसिंग टेबलजवळ जाते आणि एका बॉक्समधून दागिने काढून ठेवते. एलिजा, याचा विचार करू नकोस. अंबाबाई आज खरंच माझ्यावर प्रसन्न आहे म्हणाले ना मी. आणि पलंगावर पडून डोळे मिटून राहते. एलिजा स्वातीच्या बाजूला पडलेली असते आणि अंगावर चादर घेते. पण सारंगची झोप मात्र उडालेली होती. मला भीती होती स्वातीला सत्य कळलं तर ती एक मिनिटही माझ्यासोबत राहणार नाही. पण ही तर नॉर्मल आहे. मला सत्य सांगू नको म्हणाली. आता ही समोर काय करणार आहे? स्वाती डिवोर्स घेणार नाही. स्वाती माझ्यासोबत एकाच बेडवर कशी राहणार? तिच्या मनात नेमकं काय चाललंय मला कळत नाही. हे जाणून घ्यायचंच आहे मला. मी उद्या सकाळी सर्वांना सांगणार आहे. आता सत्य सर्वांसमोर यायलाच हवं. स्वाती, आता मी खोटं बोलणार नाही, अजिबातच नाही. स्वाती 2 तास कशीबशी कूस बदलतच झोपलेली असते. अलाराम वाजला तशी ती उठते. सारंग सोफ्यावर झोपला होता. ती त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी तरळलेलं असतं. पण स्वतःचं मन घट्ट करूनच ती लाईट लावते. लाईटच्या प्रकाशाने डोळे कुस्करूनच सारंग उठून बसतो. एलिजा झोपली होती. तिची झोप झाली नसेल म्हणून ती स्वाती तिला आवाज देत सुद्धा नाही. कपाटातून कपडे घेते आणि त्याचबरोबर वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून जाते. सारंग उठून बाहेर निघतो. स्वाती बाथरूममध्ये कपडे दोरीवर ठेवत असते. मन किती खंबीर असलं तरी सारंगचं सत्य पचवणं कोणत्याही मुलीला सोपं नाही. सारंग आणि मी एकत्र येणार नाही तर मी कधीच आई होणार नाही. इतकी मोठी शिक्षा का दिली अंबाबाईनं मला? या स्वातीला. मी तुला श्रीमंत सासर कधीच मागितलं नव्हतं ग. एक असा जोडीदार मागितला होता जो मला परिपूर्ण करेल. माझ्या नशिबातून आई होण्याचं सुख का हिरावून घेतलंस अंबाबाई? आता मी यातून कोणता मार्ग काढू? सारंगला डिवोर्स दिला तर त्याचं सत्य समजेल. समाजात एका पुरुषाला नपुसक म्हणून कोणत्या नजरेने पाहतात मला माहीत आहे, पण हा दोष औषधाने दूर होऊ शकतो. एखाद्या स्त्रीच्या सततच्या स्पर्शाने त्याच्यातील दोष जाऊ शकतो. मग सारंग का प्रयत्न करत नाही? मला त्याच्या डॉक्टरांशी बोलून मगच निर्णय घ्यावा लागणार आहे. चौधरी घराण्याची प्रतिष्ठा आता माझ्या हातातच आहे. आजी आजोबांना आता कळलं तर ते कोलमडून जग सोडून जातील. अंबाबाई आमच्या घरावर नाराज आहे म्हणून या वयात पूजापाठचा राग करतील. अंबाबाई, मी जे करणार आहे त्यासाठी मला शक्ती दे. स्वाती शावर चालू करते. डोक्यावरून पाण्याची धार पडते. पण आता तिने ठरवले, मी राहणार नाही, मी रडणार नाही. अंघोळ करून बाथरूममधून बाहेर येते. सारंग बाहेर गेला होता. ती केस पुसून काजळ लावते. साडी नेसून तयार होते. दरवाजा उघडते. सारंग बाल्कनीत झोपाळ्यावर बसला होता. ती तिकडे जाते. सारंग, तयारी करून घे. एलिजा झोपली आहे. तू आजीच्या खोलीत तयार हो. मी तुझे कपडे आजीच्या खोलीमध्ये आणून ठेवते. स्वाती, एक मिनिट, मला बोलायचं आहे ग तुझ्याशी. सारंग, घरात पाहुणे आहेत. मी निर्णय घेईपर्यंत कोणालाच काही सांगायचं नाहीयेस तू, समजलं? अगं मला सहन होत नाही तुझ्या मनातल्या वेदना. मी समजू शकतो. सारंग, आरतीचा मुहूर्त निघून जाणार. प्लीज तू तयार होणार. स्वाती खोलीकडे जाते. सारंग आजीच्या खोलीमध्ये जातो. रमाबाई अंघोळ करून नऊवारी नेसूनच दागिने घालत होत्या. आजी, तयार झालीस?
तो पलंगावर बसतो. बरं आहे ना? चेहरा का उतरलाय? आजी, मला 2 मिनिटं तुझ्या मांडीवर डोकं ठेवू दे ना. का रे, काय झालं? सारंग तिच्याजवळ बसतो आणि मांडीवर डोकं ठेवत असतो. आजी, थोपट ना गं मला. सारंग, तुझं भांडण झालंय का स्वातीबरोबर? आजी, याला मी तयारीला पाठवलंय आणि तुम्ही थोपटून झोपवताय. तुम्ही लाड खूपच करताय याचे. पण सारंग दिसतो तसा नाही. सारंग, मी इथे कपडे ठेवत आहे, पटकन तयार हो, मी देवघरात आहे. स्वाती म्हणाली. जा बरं, आता तयारी करून घे आणि आरती करून घ्यायची आहे. आम्हाला नंतर श्रेयासोबत निघायचं आहे. तिला कशाची काही घाई आहे. 2 दिवस राहून जा असं सांगा. नाही बाळा, तिच्या सासूची तब्येत ठीक नाही, पायाचं दुखणं वाढलं आहे, तिला थांब म्हणता येणार नाही. आमची आठवण करत आहे म्हणून थेट भेटून येतो आम्ही. सारंग उठून बाथरूममध्ये जातो. सारंग नाराज आहे. आजकालची मुलं खूपच लवकर जोडीदारावर नाराज होतात, नंतर एकमेकांना समजवण्यात वेळ घालवतात. कठीण आहे बाबा यांना समजून घेणं. रमाबाई स्वतःशीच बडबड करत असतात. तर प्रेक्षकांनो, काय वाटतं तुम्हाला, स्वाती कशा पद्धतीने रिॲक्ट करेल किंवा 8 दिवसामध्ये काय निर्णय सांगेल? पाहूयात कथेच्या नेक्स्ट पार्ट.